रत्नागिरी नागपूर राष्ट्रीय महामार्गावर कवठेमहांकाळ तालुक्यातील कुची येथे टेम्पो व ट्रकच्या भीषण अपघातातील जखमी महिला कांचन कांबळे 60 या महिलेचा बुधवारी सकाळी मिरज येथील शासकीय रुग्णालयामध्ये उपचार सुरू असताना मृत्यू झाला. आतापर्यंत अपघातात म्हैसाळ येथील मजुरी करणाऱ्या 4 महिलांचा मृत्यू झाला आहे. अद्याप 6 जणांच्या वर मिरज येथील शासकीय रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. यापूर्वी रेखा कांबळे वय 42, भारती कांबळे वय 23 आणि रुपा माने या 3 महिलांचा उपचारादरम्यान मृत्यू झाला होता. जखमीमध्ये मंगल बेरड 42, वनिता माने 40, मंगल आवळे 40, पार्वती कांबळे 60, अप्पा वाघमारे 53, कबीर कांबळे 39 या 6 जणांचा समावेश आहे. सर्व जखमीवर मिरजेच्या शासकीय रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. मिरज तालुक्यातील म्हैसाळ येथील महिला रविवारी खर्डी जिल्हा सोलापूर येथे द्राक्ष काढण्यासाठी गेल्या होत्या. दिवसभर काम करून रात्री घरी परतत असताना कुची येथे KA 22 AA 4770 या टेम्पोला पाठीमागून येणाऱ्या HRD 0379 या ट्रकने जोरदार धडक दिल्याने हा अपघात झाला होता.